अरे देवा, भाऊ दादा लाईट कट करू नको, तुझ्या पाया पडते म्हणून ग्राहकाने कर्मचाऱ्याचे धरले पाय, तर एमएसईबीच्या कर्मचाऱ्याने चक्क महिलेवर हात उचलला. स्थानिक आक्रमक, गाठलं पोलीस ठाणं. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती संगमनेर शहर ठाणे पोलीस हद्दीतली. प्रेक्षकांनो, मिळालेल्या माहितीनुसार संगमनेर शहरातील कवी अनंत फंदी नाट्यगृहा शेजारील वस्तीत स्थानिक नागरिकांनी एमएसईबीच्या कर्मचाऱ्यांनी चक्क महिलेवर हात उचलल्याचा आरोप केला आहे. प्रेक्षकांनो, वीज बिल न भरल्याने महावितरण कंपनीकडून वीज पुरवठा खंडित करण्याची कारवाई केली जाते. मात्र शहरातील एका भागात वीज पुरवठा खंडित करण्यासाठी गेलेल्या कर्मचाऱ्यासमोर एक मन हेलून टाकणारी घटना घडली आहे. लाईट कट होऊ नये म्हणून एका महिला ग्राहकाने महावितरणाच्या कर्मचाऱ्याच्या पाया पडल्याचा बोललं जात आहे. तर ग्राहक कर्मचाऱ्याच्या पाया पडत असताना कर्मचाऱ्याने त्या महिलेला धक्काबुक्की करत जातीवाचक शिवीगाळ केल्याचा देखील आरोप ग्राहक महिलेने केला आहे. काय आहे नेमकी घटना, बघा सविस्तर. नेमका काय प्रकार घडला? एमएसईबीचे लोक इथं आलेले आहे, तुम्ही स्थानिक नागरिकही इथं आलेले आहे. नेमका काय प्रकार घडलेला आहे?
हे ना, तो एक मिनिट थांब. ते ना लाईट बिल त्यांनी 10,000 रुपये होते, लाईट बिल काय भरले नाही का त्यांनी डायरेक्ट आला तो कट करायला लागला. यांनी हे मावशीने काय केलं का त्याचे हात पाय पडले, भाऊ कट करू नका, आम्ही थोडे थोडे करू. तो ऐकलं नाही, डायरेक्ट छातीवर हे करून लोटून दिलं त्यांनी डायरेक्ट. आणि एक मिनिट थांब. त्यांनी लोटून दिलं तर मग त्यांनी काय केलं, मग त्याला ते थोडं मारलं याला इथं. त्यांनी लोटून दिलं म्हणून मारलं ते. पण ही कोणती पद्धत आहे अशी डायरेक्ट लोटायला?
म्हणजे अगोदर त्यांनी लोटलं म्हणून यांनी मारलं.
हो, त्यांनी लोटलं. ती बाई पायी पडत होती, भाऊ कट नका करू, आम्ही थोडे थोडे भरू. आता गरीब लोक आहे ना, 300-300 रुपये, 250 रुपये रोज कमावणारे, थोडे थोडे करतील ना ते.
म्हणजे ज्यांनी लोटलं तो पुरुष आहे
हो.
पुरुष आहे.
आणि ज्यांना लोटलं गेलं ती महिला आहे.
ही बाईला लोटली.
म्हणजे जे एमएसईबीचे कर्मचारी आहेत, पुरुष कर्मचारी यांनी या महिलेला लोटलं.
कर्मचारी. या महिलेला लोटली.
काय नाव आहे तुमचं ताई?
बीबी बीबी काशीनाथ पवार.
काय घटना घडली होती नेमकी?
घटना हा ते लाईट ते भरायला कट करायला आलते, त्याच्या मी पाय पडायला गेले, तो काय ऐकलं नाही, तो लगेच मला लोटून दिलंय सारखं म्हणून असं मला छातीला धरून असं लोटलंय.
म्हणजे काय झालं, काय होतं? बिल
मी उठले, त्याला दोन मारायला गेलं तो त्याला काय मारलं नाही आणि रस्त्यावर जाऊन त्यांनी रेकॉर्ड घेतलाय माझा, मारायला आलं म्हणून.
व्हिडिओ काढला त्यांनी.
व्हिडिओ काढला.
मग आता तुम्ही इथं पोलीस स्टेशनला आले.
हा, पोलीस स्टेशनला माझं तक्रार आले त्याच्या एक असं का सरकारने काय त्याला बायांना मारायला नियम दिलाय का तुम्ही?
अहो, गरीब लोक आहे.
हा? गरीब आहे आम्ही, मोजमजुरी खाणार लोक आहे आम्ही.
500 रुपये.
हा, 500 रुपये रोज आहे आम्हाला. काय आम्ही काही मोठं सावकार नाहीये.
आता तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलात तर तक्रार घेताय का तुमची?
हा, तक्रार करायला आलोले आम्ही.
प्रेक्षकांनो, सदरची घटना ही धक्कादायक आहे, कारण वीज बिल वसुलीसाठी गेलेल्या कर्मचाऱ्यांची सुद्धा सुरक्षा हा प्रश्न गंभीर बनत आहे. या घटनेनंतर महावितरणाच्या कर्मचाऱ्यांचा सुरक्षेचा मुद्दा देखील पुन्हा ऐरणीवर आल्याचं दिसून येत आहे. अनेक ठिकाणी वीज पुरवठा खंडित करण्याच्या कारवाई दरम्यान कर्मचाऱ्यांना धमकावले जाते, त्यांच्यावर हल्ला होतो. या प्रकारच्या घटनामुळे कर्मचाऱ्यांमध्ये भीतीचे देखील वातावरण निर्माण झाले आहे. शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेची उपाययोजना करणे गरजेचे आहे. मात्र या प्रकरणाची देखील सखोल चौकशी होऊन ग्राहक महिलेला देखील योग्य तो न्याय मिळालाच पाहिजे. Bureau report, news NMP, Sangamner.